नमस्कार. सर्वप्रथम आभार, तुमच्या माध्यमातून सगळ्यांशी संपर्कात येतोय मी. शिवा संघटनेतर्फे आणि कर्मचारी महासंघातर्फे आज गुणवंत विद्यार्थ्याचा गुणगौरव सोहळा कुसुम सभागृहामध्ये पार पडतोय नांदेड येथे, ह्याचा मनस्वी आनंद आहे. आणि गुणवंत विद्यार्थ्याचं कौतुक करणं आणि त्यांना प्रोत्साहन देणं हे सगळ्याच समाजातील विविध स्तरातील सगळ्यांचं हे कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य शिवा संघटना आणि कर्मचारी महासंघ चांगल्या पद्धतीने पार पाडतोय, याचा मला मनापासून आनंद होतो. आणि या कार्यक्रमाला आणि गुणवंत विद्यार्थ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. गुणवंत विद्यार्थ्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुद्धा माझ्या शुभेच्छा आहेत आणि नक्कीच असे कार्यक्रम हे समाजाने वेगवेगळ्या स्तरावर आयोजित केले पाहिजे आणि गुणवंतांना प्रोत्साहन दिलं पाहिजे असं मला वाटतं.